आषाढी एकादशी येते आणि तुम्ही ही भगर साबुदाणे खाऊन जर कंटाळले असतील तर ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आहे अश्विनी आणि तुम्ही बघत आहेत Cook with Ashwini koli. जर रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका. आपण दोन बटाटे सालं काढून एका आलं किसायच्या किसणीने किसून घेतले आणि स्वच्छ पाण्याने आपण हे केस दोन तीन वेळेस धुवून घेतले, जेणेकरून याच्यातला काळपटपणा आणि लालसरपणा निघून जाईल. एका कढईत एक पळी तेल टाकलं आणि अर्धा चम्मच जिरं आणि हिरवी आणि लाल मिरची आपण घेतलेली. तुम्ही हिरवी आणि लाल मिरचीच्या ऐवजी फक्त हिरव्या मिरचीचाही वापर करू शकता.
दोन चम्मच.
आपण पांढरा तीळ टाकणार आहोत. पांढरा तीळ ऑप्शनल आहे, हवं तर तुम्ही स्किपही करू शकता. आणि जर तुमच्या भागात जिरं नसतील खात तर जिरंही तुम्ही स्किप करू शकता. आता आपण एक कप पाणी टाकलंय आणि चवीनुसार मीठ टाकतोय, थोडी कोथिंबीर टाकलोय आणि आता याला उकळी येऊ देऊ. मध्यम गॅस ठेवा, जास्त मोठाही गॅस नका ठेवू. याला उकळी आल्यानंतर आपण जो बटाटा किसून घेतला होता तो याच्यात घालणार आहोत. बघा, आपला बटाटा किसून आपण याच्यात टाकून दिलेला आहे. आता याला थोडं शिजू देऊया, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. मी अर्धा कप भगर घेतली आहे, याला स्वच्छ कापडने मी पुसून घेतली आहे. आता याला आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून देऊ आणि याला पिसून घेऊ. बघा, आपली भगर पिसून रेडी आहे. म्हणजे आपल्याला पीठ बनवायचं होतं हिचं. आता आपला बटाटाही शिजून गेलेला आहे. बघा, तुम्ही हात लावूनही तुम्ही चेक करू शकता की आपला बटाटा शिजलेला आहे की नाही. मी चेक केला, शिजून गेलेला आहे आपला बटाटा. आता याच्यात आपण जे भगरचे पीठ होतं ते मिक्स करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, भगर आणि बटाटा जोपर्यंत एकत्र होऊन जात नाही तोपर्यंत याला चाळत राहा, नाहीतर हे खाली लटकेल, म्हणजे करपू शकतं खाली. याचा गोळा बांधला जायला पाहिजे, तोपर्यंत याला चाळत राहा. बघता बघता हा गोळा एकदम घट्टसर असा बनून रेडी होऊन जातो. बघा, या पद्धतीने आपण सगळं एकत्र करून घेणार आहोत.
मी एका ताटाला तेल लावून ठेवून देणार आहे. तुम्ही हवं तर तुपचाही वापर करू शकता. आपला बटाटा आणि भगरचा गोळाही रेडी आहे. ते मिश्रण शिजून रेडी झालेलं आहे. आता आपण ताटावरती ते मिश्रण काढून घेऊया आणि हाताच्या साहाय्याने हे सगळं आपण ताटावरती प्रेस करून घेऊया. तुम्ही हाताला तेल आणि थोडं पाणी लावा, जेणेकरून आपल्या हाताला चटके बसणार नाही. बघा आपलं ही पोळी अशी प्रेस करून रेडी आहे. आता याला दहा मिनिटासाठी आपण एका साईडला ठेवून देऊया. आपले दहा मिनटं झालेले आहेत. आपण चाकूने आता सँडविचचा जसा आकार असतो तसा आकार आपण याला देऊन देणार आहेत. तुम्ही हवं तर चौकर किंवा शंकरपाळ्याचा जसा आकार असतो तसाही आकार तुम्ही देऊ शकता, पण हा आकार एकदम युनिक आणि मस्त वाटतो म्हणून मी हा आकार दिलेला आहे. बघा या रीतीने आपण चाकूने हे कट करून घेणार आहे. जर तुम्हाला एकदम जल्दी असेल तर तुम्ही दहा मिनटंच्या ऐवजी दोन मिनटं हे फ्रीजमध्येही ठेवू शकता. हे बघा किती मस्त आपला हा आकार देऊन रेडी आहे. आता आपण याला तळून घेऊया. हा नाश्ता एकदम कुरकुरीत आणि टेस्टी लागतो. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा तुम्ही. जर रेसिपी आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रेसिपीला लाईक नक्की करा. जर तुम्ही भगर साबुदाणे नित्यनेम खायला कंटाळा येत असेल तर ही रेसिपी एकदा खरंच नक्की बनवून बघा, खूपच भन्नाट लागते. बघा आपला एका साईडने हे असं गोल्डन ब्राऊन झालेलं आहे. आता आपण दुसरी साईड पलटून घेऊया. आणि हो, पलटायची अजिबात घाई करू नका. एका साईडवर आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळायचे आहे आणि दुसरी साईडही आपली गोल्डन ब्राऊन झालेली आहे. बघा किती मस्त असा कलर आलेला आहे. आशा करते मी की तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असेल. बघा आपण आता हे सगळं झाऱ्यामध्ये काढून घेऊया. किती मस्त असं कुरकुरीत आणि एकदम असा डोळ्याला एकदम भारी असा हा नाश्ता दिसतोय. बघा एकदम मस्त असा कलर आलेला आहे आणि खायला तर एकदम असा भन्नाट लागतो हा नाश्ता. आता आपण दुसरी बॅच पण अशाच पद्धतीने तळून घेऊया.
आपला हा नाश्ता बनवून रेडी झालेला आहे. बघा किती मस्त असा हा आपला नाश्ता बनवून रेडी झालेला आहे. पूर्वतयारी न करून हा नाश्ता आपण कमी साहित्यात आणि कमी वेळात बनवून रेडी करतो. एकदा हा नाश्ता नक्की बनवून बघा आणि रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे मात्र विसरू नका.